आपला देश कृषीप्रधान देश आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे मान्सून. या मान्सूनवरच साऱ्या पीक पाण्याची भिस्त असते. सध्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे कुठे पाऊस कधी, केव्हा व कसा पडेल याचा अंदाज बांधणे नक्कीच अवघड असते. मात्र याचे काही प्रमाणामध्ये आडाखे बांधता येतात व ते वेधशाळेच्या माध्यमातून. बळीराजा या वेधशाळेच्या अंदाजानुसार मान्सून येण्याच्या तारखा लक्षात घेऊन पेरणीची कामं सुरू करतो. जून ते सप्टेंबर खरीपाच्या हंगामात यावर्षी सुधारित अंदाजानुसार सरासरी एकशे सहा टक्के पाऊस पडणार. दक्षिणेकडून उत्तरेकडे या मान्सूनचा प्रवास नेमका कसा व केव्हा होणार, लानिनाचा परिणाम नेमका काय होणार याची विस्तृत माहिती जाणून घेतली आहे AGROWORLDच्या पुणे प्रतिनिधी वंदना कोर्टीकर यांनी हवामान विभाग अंदाज प्रमुख पुणे वेधशाळेच्या डॉक्टर मेधा खोले यांच्याकडून.
दरवर्षी हवामान शास्त्र विभागातर्फे अ, मे महिन्यामध्ये पंधरा मेला आणि नंतर एक सुधारित अंदाज अ, मे महिन्याच्या शेवटी असे अ, ज्याला आम्ही लाँग रेंज फोरकास्ट असं म्हटलं जातं, की चार महिन्यामध्ये येणाऱ्या चार महिन्यामध्ये नैऋत्य मोसमी पाऊस कसा पडेल, किती पडेल आणि त्याची अ, अ, म्हणजे त्याची शक्यता काय आहे, की चांगला पडेल किंवा कसा पडेल किंवा एक क्वांटिटेटिव्ह टर्म सरासरीच्या किती टक्के पडेल, अशा पद्धतीचा एक लाँग रेंज फोरकास्ट ज्याला म्हटलं दीर्घकालीन मान्सूनचा अंदाज असा दरवर्षी हा आपण तयार करतो आणि तो अ, सगळीकडे जाहीर केला जातो. तर यावर्षी दोन हजार चोवीस साली जो अंदाज दिलेला आहे भारतीय हवामानशास्त्र विभागाने, त्यानुसार अ, सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस यावर्षी होईल असा अंदाज आहे. म्हणजे प्राथमिक अंदाजही असाच होता जो पंधरा मेला डिक्लेअर केला गेलेला होता आणि कालच सत्तावीस तारखेला सुधारित अंदाज पण वर्तवण्यात आलेला आहे आणि त्यानुसार सुद्धा एकशे सहा टक्के सरासरीच्या पाऊस यावर्षी होईल असा अंदाज आहे. अर्थात हे लक्षात घेतलं पाहिजे की हा अंदाज जो आहे हा संपूर्ण चार महिन्यांसाठी आहे, म्हणजे एक जून ते तीस सप्टेंबर आणि संपूर्ण भारत देशाकरता आहे. त्याच्यामुळे या दृष्टीने हा अंदाज आपण नीट समजून घेतला पाहिजे की ह्याच्यामध्ये रिजनल किंवा प्रादेशिक फरक असू शकतात. त्याचबरोबर ज्याला टेम्पोरल व्हेरिएशन्स म्हणतात की चार महिन्यांपैकी ह्याच्यामध्ये काही स्पेल्स असे येऊ शकतात की जिथे मान्सून खूप सक्रिय असतो आणि त्याच्यामुळे मान पावसाचं प्रमाण हे सर्वदूर असतं किंवा त्याची तीव्रताही जास्त असते. आणि त्याचबरोबर ज्याला आपण वीक स्पेल्स, वीक मान्सून म्हणतो किंवा ब्रेक मान्सून म्हणतो की जे ज्याच्यामध्ये पावसामध्ये खंड आपल्याला दिसून येतात की बराचसा कालावधी असा जातो पाच सहा दिवस किंवा कधी कधी आठ ते दहा दिवस सुद्धा किंवा कधी कधी हा पिरियड किंवा हा कालावधी लांबून इव्हन दोन आठवड्यापर्यंत आपण असं बघू शकतो की मान्सूनचा पाऊस मध्ये खंड आहे की पाऊसच पडत नाहीये आणि खूप टेम्परेचर त्याच्यामुळे म्हणजे हीट वाढते, मॅक्झिमम कमाल तापमान वाढतं आणि एकूणच पावसाची तीव्रता किंवा त्याची जी सक्रियता असते ती कमी झालेली असते. याला आपण ब्रेक मान्सून असं म्हणतो किंवा वीक मान्सून असं म्हणतो. आणि त्याच्या अगेन्स्ट ॲक्टिव्ह मान्सून किंवा मान्सूनची सक्रिय परिस्थिती ज्याच्यामध्ये सर्वदूर चांगल्या पद्धतीने मान्सून होतो, त्याची इंटेन्सिटी पण जास्त असते. अशा पद्धतीने मान्सूनच्यामध्ये टेम्पोरल व्हेरिएशन्ससुद्धा असू शकतात. त्याच्यामुळे हा जो एकशे सहा टक्के सरासरीचा जो अंदाज आहे तो हा लक्षात घेतला पाहिजे की हा संपूर्ण महिन चारही महिन्यांसाठी आहे आणि संपूर्ण रा भारत देशासाठी आहे. आणि हा यावर्षीचा जो आहे की मुख्यतः मागच्या वर्षीच्या तुलनेत जर आपण विचार केला तर मागच्या वर्षी सरासरीपेक्षा पाऊस कमी झालेला होता. आणि याचं मुख्य कारण असं होतं की पॅसिफिक समुद्रामध्ये एल निनो जो फॅक्टर आहे, की एल निनो म्हणजे हा ॲक्च्युली स्पॅनिश शब्द आहे. एल निनोचा अर्थ असा आहे की ख्राइस्ट, चाइल्ड ऑफ ख्राइस्ट, म्हणजे साधारण डिसेंबर महिन्यामध्ये असं दिसून येतं की पॅसिफिक समुद्रामध्ये उष्ण पाण्याचे प्रवाह तयार होतात आणि तो साधारण ख्रिसमसचा काळ असल्यामुळे त्याला चाइल्ड ऑफ ख्राइस्ट असं म्हणलं जातं, ज्याचा हा स्पॅनिश शब्द किंवा त्याचं स्पॅनिश रूपांतर एल निनो असं आहे. आणि त्याच्यामुळे होतं काय की हा म्हणजे आता आपल्याला असं वाटू शकेल की पॅसिफिक समुद्रामध्ये जर उष्ण पाण्याचे प्रवाह तयार झाले तर त्याचा भारताच्या मान्सूनवर काय परिणाम होऊ शकतो, तर तो तसा होतो, ज्याला टेलिकनेक्शन्स असं म्हणलं जातं की मान्सून हा जो भारताचा आहे तो, तो अनेक घटकांशी निगडीत आहे, ज्याच्यामध्ये हिमालयामध्ये बर्फवृष्टी किती होते हा एक फॅक्टर आहे, किंवा जसं मी आता म्हणलं एल निनो हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर तिथे जर उष्ण पाण्याचे प्रवाह पॅसिफिक समुद्रामध्ये तयार झाले किंवा एल निनो ही कंडिशन असेल तर त्याचा भारतीय मान्सूनवर विपरीत परिणाम होतो. म्हणजे जर एल निनो सक्रिय असेल तर भारतामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होते किंवा मान्सूनची तीव्रता ही किंवा मान्सूनचा पाऊस हा कमी पडतो, असं एक सर्वसाधारणपणे त्याचं इक्वेशन आहे किंवा त्याच्या पद्धत असं एक त्याचा परस्पर संबंध आहे. आणि ह्याचा जो काउंटर पार्ट आहे किंवा एल निनोचा जो विरोधी घटक आहे ज्याला ला निना असं म्हटलं जातं की पॅसिफिक समुद्रामध्ये थंड पाण्याचे तर प्रवाह तयार झाले तर ते भारतीय मान्सूनसाठी चांगले असतात. म्हणजे तेव्हा जर ला निना कंडिशन असेल पॅसिफिक समुद्रामध्ये तर भारतीय उपखंडामध्ये जो पडणारा नैऋत्य मोसमी पाऊस आहे तो चांगला असतो, सरासरीच्या तुलनेत जास्त असतो. तर यावर्षी असं दिसून आलेलं आहे की मागच्या वर्षी जो एल निनो सक्रिय होता त्याच्यामुळे मान्सूनचा पाऊस कमी झाला मागच्या वर्षी, त्याचा प्रभाव हळूहळू ओसरतो आहे. अशा पद्धतीच्या अनेक आपल्याला परिस्थिती निर्माण होऊ शकतात. तर आपल्याला हे माहिती आहे की सर्वसाधारणपणे मान्सूनचा प्रवास हा दक्षिणेकडून उत्तरेकडे होत असतो. म्हणजे सर्वप्रथम मान्सून हा अंदमान समुद्रामध्ये येतो, अंदमान निकोबार बेटांमध्ये येतो. सर्वसाधारणपणे बावीस मे ही त्याची तारीख असते, म्हणजे सर्वसाधारण तारखा आहेत, दरवर्षी याच्यामध्ये बदल होऊ शकतात. तर केरळला तो एक जूनला येतो सर्वसाधारणपणे आणि त्याच्यानंतर त्याचा दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रवास होतो. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सर्वसाधारणपणे पाच जूनला मान्सून येण्याची अपेक्षा असते. मुंबई पुणे साधारण म्हणजे दहा ते बारा डिग्री किंवा पंधरा डिग्री लॅटिट्यूडला साधारणपणे मान्सून हा दहा जूनच्या आसपास येतो आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य मान्सूननी व्याप्त होण्याची तारीख ही साधारणपणे पंधरा जूनच्या आसपास असते. तर असं अर्थात या सर्वसाधारण तारखा आहेत आणि दरवर्षी याच्यामध्ये आपल्याला बदल दिसून येतात. कारण अ, मान्सून एकदा केरळला आल्यानंतर पुढची जी वाऱ्यांची स्थिती आहे किंवा पावसाचं प्रमाण कसं आहे किंवा काय ज्याला आम्ही सिनॉप्टिक सिस्टम्स म्हणतो किंवा कुठे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, सायक्लोनची निर्मिती झाली आहे, चक्रीवादळांची निर्मिती झाली आहे किंवा कुठे कमी दाबाचे पट्टे निर्माण झालेत, अ, तापमान कसं आहे, वाऱ्यातली वाऱ्यांची दिशा आणि वेग किती आहे, कसा आहे, कुठनं वारे वाहत आहेत, समुद्रावरून येत आहेत का, किंवा त्यांचे अ, ज्याला आम्ही डेप्थ म्हणतो किंवा वातावरणात किती उंचीपर्यंत हे अ, पश्चिम, कारण हा आपण म्हणतो नैऋत्य मोसमी पाऊस, तर हे वारे अर्थात नैऋत्येकडनं येणारे असतात. तर हे नैऋत्य दिशेने येणारे वारे वातावरणाच्या किती किती उंचीपर्यंत सक्रिय आहेत, या सगळ्या घटकांवरती अवलंबून असतं की किती पाऊस कुठल्या भागात पडणार आहे आणि त्यानुसार मान्सूनची उत्तरेकडची वाटचाल ही निश्चित होऊ लाग होऊ शकते. त्याच्यामुळे मान्सून पुढे कसा सरकेल किंवा त्याची वाटचाल कशी असेल याबाबत आपण नेहमी शॉर्ट किंवा मीडियम रेंजमध्ये फोरकास्ट देऊ शकतो. म्हणजे पुढच्या तीन दिवसामध्ये किंवा पुढच्या जास्तीत जास्त चार ते पाच दिवसामध्ये मान्सूनची प्रगती कशी राहील याच्या बाबतीत अंदाज देणं शक्य असतं. याचा दीर्घकालीन अंदाज देणं शक्य नसतं, कारण तसं त्याची एकूण जी आत्ता मी सांगितल्याप्रमाणे जे सगळे घटक आहेत जे मान्सूनच्या वाटचालीसाठी कारणीभूत असतात त्याची एकूण कंडिशन बघता आपण त्याचा दीर्घकालीन अंदाज देणं शक्य होत नाही. तर यावर्षीचं जे आपण आत्ताचं मान्सूनचं जर हे पाहिलं तर यावर्षी मान्सून अंदमान समुद्रामध्ये ऑलरेडी तो दाखल झालेला आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागराचा बराचसा भाग त्यांनी व्यापलेला आहे. दक्षिण अरबी समुद्रामध्येही मान्सून प्रवेश केलेला आहे आणि पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये म्हणजे साधारण तीस ते एकतीस मेच्या दरम्यान तो केरळला पोहोचेल अशी आत्ताची एकूण परिस्थिती आहे. जो एक मान्सून ओव्हर केरलाचा जो एक ऑनसेटचा अंदाज असतो की मान्सून केरळला कधी येईल, तर यावर्षीचं जे फोरकास्ट किंवा अंदाज दिला आहे तो त्यानुसार एकतीस मेला तो केरळला पोहोचेल आणि ह्याच्यामध्ये plus or minus four days असं आहे. म्हणजे अठ्ठावीस मे ते चार जून या दरम्यान मान्सून केरळला येईल. पण आताची एकूण जी सगळी मेट्रोलॉजिकल कंडिशन पाहिली तर साधारण तो तीस ते एकतीस मेच्या दरम्यान मान्सून केरळला पोहोचेल असा त्याचा अंदाज आहे. आणि एकदा तो केरळला पोहोचल्यानंतर मग पुढची त्याची वाटचाल निश्चित करणं शक्य होईल.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.